सर्वांना सादर दंडवत प्रणाम. मी धनंजय लोणारकर महानुभाव. आपल्या सर्वांना एक आनंदाची, विशेष करून नाशिककरांना आनंदाची बातमी करतोय की नुकतंच पौते अर्पण गुरुपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. नाशिक परिसरातील, नाशिक शहरातील सगळ्यांनाच गुरुवर्य परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आमनाय आचार्य ज्ञानभक्ती वैराग्य अधिष्ठित अधिकरण ज्ञानवारिधी श्री गोपाल आश्रमाचे संचालक अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष श्री लोणारकर बाबाजी बाबांचं पौतं अर्पण झालेलं आहे. आणि बाबांचं पौतं दिनांक तेवीस ऑगस्ट म्हणजेच उद्या सायंकाळी सात वाजता उद्या सायंकाळी सात वाजता द्वारकेजवळ असणाऱ्या टाकळी रोडवरती श्री बाळासाहेब काठेमळा श्री पंचकृष्ण बंगला, जिथं आपलं काठेमळ्यात आपला आश्रम पण आहे, मंदिराचं काम सुरू आहे, नाशिक या ठिकाणी पौते पर्व गुरुपूजन ठेवण्यात आलेले. मी सर्वांना आव्हान देईल, संसार आहे, अडचणी चालूच राहणार आहे, त्या कधी संपलेलं नाही. सर्वांना जाळीच्या देवाला येऊन पौतं अर्पण करणं झालं नाही, पूजन करणं झालं नाही. नाशिक शहरात हा सुवर्ण योग आलेला आहे. तुम्ही सर्वांनी या, जरूर या, नक्की या. दंडवत प्रणाम.